ए इथे थांबलास का?
मी नाय, गाडी थांबल्याय ग.
ए गाडी तापल्याय का?
नाय नाय, गडी तापलाय.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. सर्वात आधी सुपरपेन ॲप आहे तो आपलं ओपन करून आपल्या व्ही पी एन जे ते कनेक्ट करून घ्यायचे. व्ही पी एन जे ते कनेक्ट झाल्यानंतर आपल्याला जिथे बॅक येऊन जायचं, त्यानंतर आपला कॅपकट ॲप आहे तो आपलं ओपन करून घ्यायचा. त्यानंतर एक तुम्हाला अशा प्रकारचा एक बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं जे ते काय करायचं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून गेला घेतल्यानंतर त्या बीटच्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या काय करायचं, ह्याचा जो साऊंड असेल तो आधी आपल्याला एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर आपल्या इथं बीटनुसार इथं जे ते व्हिडिओ आहे तो आपल्या इथं स्प्लिट जो तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, आता बीट टूवरती जे ते आपलं येऊन जायचं. बीट टूवरती आल्यानंतर आपल्या इथं स्प्लिट जे ते करून घ्यायचं आहे. परत बीट थ्रीवरती जे ते काय करायचं येऊन परत स्प्लिट करावं. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्ही जे ते बीटनुसार इथं जे ते इथं स्प्लिट जे ते करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, इथं स्प्लिट वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं आपल्या इथं जे इथे स्प्लिट वगैरे इथं झाले. तर मित्रांनो, स्प्लिट वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपल्या इथं जे ते इमेजेस जे ते इथं रिप्लेस करायचे. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला येऊन आपल्या त्या पहिल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. त्यानंतर खालती थोडंसं स्क्रॉल करायचं. स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला रिप्लेसचं ऑप्शन भेटेल, त्या रिप्लेसवरती जायचं. त्यानंतर फोटोजमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथं यूज करू शकता. तर मित्रांनो, इथं रिप्लेस झाल्यानंतर परत नंतरच्या व्हिडिओवरती येऊन जायचं, परत आपल्या रिप्लेसच्या ऑप्शनवरती येऊन जा जायचं आहे आणि परत आपला इमेज जो असेल तो इथं रिप्लेस करायचा आहे. तर मी मित्रांनो, तर तुम्हाला इथं आता रिप्लेस जे ते इमेज कसं करायचं हे तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काय मित्रांनो इथं व्हिडिओ असतील त्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा इमेज जो असेल तो इथं रिप्लेस करून घ्या. ओके, तर मित्रांनो मी इथं जे ते आपले जेवढे काय मित्रांनो इथं व्हिडिओ होते त्या व्हिडिओमध्ये मी हा इमेज जो आहे तो इथं व्यवस्थितपणे इथं रिप्लेस वगैरे करून घेतला. तर रिप्लेस वगैरे झाल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं, आपल्या एकदम सुरुवातीला येऊन आपल्या त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला इनमध्येच रॉक व्हर्टिकली अशा प्रकारचा एक ॲनिमेशन भेटेल, तो अप्लाय करून टाका. परत त्यानंतर सेकंड इमेजवरती आपल्याला जिथे येऊन जायचं आहे, इथं आल्यानंतर आपल्या परत जिथं काय करायचं ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आता वेव अँड अशा प्रकारचा एक असेल ॲनिमेशन तो इथं द्यायचा आहे. तर त्यासाठी थोडंसं इथं तुम्ही स्क्रॉल करा. तर मित्रांनो बघा मित्रांनो वेव अँड स्लाइड, तर हा वाला ॲनिमेशन देऊन टाका. परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं, ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर थ्री डी कार्ड थ्री अशा प्रकारचा एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाकायचा आहे. तर त्यासाठी थोडंसं इथं स्क्रॉल करा, थ्री डी कार्ड थ्री अशा प्रकारचा आहे मित्रांनो तो. तर अशा प्रकारचा तो जो ॲनिमेशन आहे तो इथं अप्लाय झाल्यानंतर आपल्या इथं काय करायचं बघा, थोडंसं खाली स्क्रॉल करा, त्यानंतर ट्रान्सफॉर्ममध्ये या, परत रिसाईजमध्ये जायचं. रिसाईजमध्ये जाऊन आपल्या इथं कस्टमवरती जिथे काय करायचं, सॉरी मित्रांनो आपल्या वन पॉईंट वनमध्ये येऊन आपला जो इमेज असेल तो अशा प्रकारे इथं थोडंसं एडिट जिथे करायचं. त्यानंतर इथं राईटवरती क्लिक करा, म्हणजे जो आपला इमेज असेल तो व्यवस्थित ॲनिमेशनमध्ये इथं फिट होऊन जाईल. परत नंतर जे आपल्याला इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच तुम्हाला इथं पॅडिंग अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो देऊन टाका. परत नंतरच्या त्या इमे इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन परत इथं ह्याला पॅडिंग अशा प्रकारे द्या. परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला जिथे येऊन जायचं आहे, इथं आल्यानंतर परत आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचे, त्यानंतर इथं बाउन्स अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो देऊन टाका. परत तो दिल्यानंतर नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जे आपल्याला जायचं आहे त्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं जे ते आता स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. आपण हा जो इमे ॲनिमेशन होता तो दिला आहे, तर दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जिथे येऊन जायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर इनमध्ये तुम्हाला टर्ब्युलन्स ॲनिमेशन भेटेल तो देऊन टाका. दिल्यानंतर आता आपल्या एकदम शेवटचा फोटो आहे मित्रांनो, तर त्या इमेजवरती क्लिक केल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचे, त्यानंतर इथं आता डिस्टॉर्ट अशा प्रकारचा एक मित्रांनो असेल मित्रांनो ॲनिमेशन तो इथं देऊन टाका. थोडंसं इथं जे ते स्क्रॉल करा मित्रांनो, अशा प्रकारचा ॲनिमेशन होता तो आता आपण इथं अप्लाय करून टाकाल. तर अप्लाय वगैरे झाल्यानंतर आपल्या परत सुरुवातीला येऊन इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं जे ते आपल्याला ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये जे ते येऊन जायचं आहे. इथं ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला हेक्झागोनल स्पॉट अशा प्रकारचा एक ॲनि इफेक्ट भेटेल, तर तो व्यवस्थितपणे त्या इमेज पुरते इथं सेट वगैरे करून घ्या. सेट वगैरे झाल्यानंतर परत आपल्या सुरुवातीला येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंग सेक्शन्समध्ये तुम्हाला एनवॉलिंग लाईट अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर इथं अप्लाय वगैरे झाल्यानंतर परत नंतरचे जे सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन जायचे, त्यानंतर परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जायचे, त्यानंतर ग्लोविंग लाईन्समध्ये जे ते आपल्याला येऊन जायचे, त्यानंतर गॅस अशा प्रकारचा एक मित्रांनो बघा गॅस वेव्ज अशा प्रकारचा एक असेल मित्र इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. थोडंसं इथं स्क्रॉल करा मित्रांनो, भेटला आपल्याला आणि इथं आपण अप्लाय वगैरे केला, त्यानंतर व्यवस्थितपणे इथं ॲडजस्ट वगैरे करा. त्यानंतर मित्रांनो बघा आपल्या काय करायचं आठ सेकंदाच्या जिथे काय करायचं मित्रांनो ह्याच्यावरती येऊन जायचं मित्रांनो. ओके तर मित्रांनो त्यानंतर आपल्या आठ सेकंदाच्या जे इमेजवरती येऊन बॉ व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जिथे बटरफ्लाय सेक्शनमध्ये जिथे येऊन जायचं आहे, बटरफ्लाय सेक्शनमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला इथं बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचा जो असेल मित्रांनो इफेक्ट तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतर त्याच्या सुरुवातीला येऊन बॉडी इफेक्ट. ओके तर मित्रांनो त्यानंतर आपल्या बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा लाईट डिझॉल्व अशा प्रकारचा एक तुम्हाला भेटेल मित्रांनो इफेक्ट, तो इथं देऊन टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे इथं त्याची करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या जिथे इमेजवरती आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो स्प्लिट सेक्शनमध्ये येऊन जायचे. त्यानंतर मिरर थ्री अशा प्रकारचा जो असेल मित्रांनो इफेक्ट तो इथं देऊन टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे याची व्यवस्थितपणे करून घ्या. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जाऊन आपल्या फिल्टरचं कमी करून घ्यायचं. त्यानंतर व्हर्टिकल जे असेल ते अशा प्रकारे आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. बघा ते तीन तीन फ्रेममध्ये व्यवस्थितपणे इथं बसायला हवे. त्यानंतर परत नंतर त्याच्या सुरुवातीला येऊन आपल्या परत काय करायचं बघा व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन लव सेक्शनमध्ये जिथे आपल्याला येऊन जायचं, लव सेक्शनमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला बघा मिनी रेनबो एक भेटेल मित्रांनो इफेक्ट, तर तो इथे व्यवस्थितपणे इथं अप्लाय वगैरे करून टाका. तर इथं अप्लाय वगैरे केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर नाईट क्लबमध्ये येऊन जायचं. नाईट क्लबमध्ये इथं आल्यानंतर इथं तुम्हाला बघा व्हाईट फ्लॅश अशा प्रकारचा एक भेटेल तुम्हाला व्हाईट फ्लॅश, तो इथं देऊन टाका. आणि याची ॲडजस्टमेंट असेल ती एकदम आपल्या मायनरची अशी छोटीशी ठेवायची मित्रांनो. त्यानंतर परत नंतरच्या जे आपल्या एकदम शेवटच्या इमेजवरती जिथे काय करायचं येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं बॉडी इफेक्टमध्ये जाऊन इथं बघा इलेक्ट्रिक रेडिएशन अशा प्रकारचा एक भेटेल तुम्हाला इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. त्याच्या त्यासाठी थोडंसं इथं स्क्रॉल जिथे करा मित्रांनो, इथे इलेक्ट्रिक रेडिएशन तर हा वाला जो आहे मित्रांनो तर तो इथं अप्लाय करा. अप्लाय वगैरे झाल्यानंतर परत आपल्या त्याच्या सुरुवातीला येऊन जायचं, परत बॉडी इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर इथं बघा मित्रांनो आता तुम्हाला नाईन टेल्स अशा प्रकारचा एक मित्रांनो असेल मित्रांनो इफेक्ट तो शोधायचा, तर तो तुम्हाला इथं ग्लोइंग लाईन्समध्ये जे येऊन जायचे तिथे तुम्हाला इथं मिळून जाईल बघा अशा प्रकारचा तो आहे. तर मित्रांनो इथं जे आपला आजचा व्हिडिओ जो तो रेडी झाला, तर व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर बघा ओके तर मित्रांनो बघा मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ एवढा सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.